आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आज हमाल मापारी गटातून जनतेचे जनसेवक रमेश बाबा मापारी, सखाराम सोनवणे, शिट्टी चिन्ह यांनी आज प्रचाराचा शुभारंभ मार्केट कमिटी येथील दत्त मंदिरात जाऊन केला असता यावेळी सर्व हमाल मापारी उपस्थित होते. खरं तर गेल्या निवडणुकीत रमेश उर्फ बाबा मापारी हे मैदानात होते, परंतु त्यांचे वडील कैलासवासी सखाराम रामभाऊ सोनवणे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक व सटाणा नगरपालिकेचे माजी नगरसेवक यांचे दुःखद निधनामुळे त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असता त्यामुळे त्यांना थोडा फरकाने पराभव स्वीकारावा लागला. पराभवाचा आकस न बाळगता सर्वांना एकत्र घेऊन पुन्हा लढा उभारला आणि आता हमाल मापारी गटातून एकच मागणी आहे की बाबा आपणच यावेळेस निवडणूक लढवणार आणि जिंकणारही, कारण बाबा म्हटले की सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारं व्यक्तिमत्व, कुठलंही पद असो किंवा नसो, कारण निवडणूक म्हटली की राजकारण, परंतु बाबांचं उलट आहे, समाजकारण सर्वस्व असतं. ज्या जनतेने निवडून दिले असते ते पद महत्वाचे नसून त्याला न्याय देणं, सर्वसमावेशक घटकाला सोबत घेऊन त्यांनाही न्याय देणं हे महत्वाचं आहे. पद येते आणि जाते, परंतु समाजाची नाळ जोडून त्यांचे अश्रू पुसणे हे फार महत्वाचे असते. राजकारण माझा पिंड नाही, परंतु समाजासाठी काहीतरी देणे लागतो या अर्थाने मी या निवडणुकीत आपला हक्काचा उमेदवार म्हणून उमेदवारी करत असून माझी निशाणी शिटी आहे. सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की एक वेळा फक्त विश्वास ठेवून बघा, संधीचे सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असे प्रचार शुभारंभ प्रसंगी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. रमेश बाबा मापारी, सखाराम सोनवणे व सर्वच हमाल मापारी सर्व घटक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
व असंख्य माथाडी कामगारांच्या आशीर्वादाने उमेदवारी जाहीर केली आहे. तरी बऱ्याच लोकांची इच्छा होती की बाबा मागच्या वर्षी सत्ता पराभव झाला, बाबांनी यावेळेस उभं राहावं आणि काहीतरी सत्कार्य करावं ही इच्छा होती. सगळ्यांची इच्छा पूर्ती आता झालेली आहे आणि मतदार हा राजा असतो आणि त्यांनी माझी इच्छा पूर्ती कराल ही मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरं एक, कामगारांवर अन्याय अत्याचार 12 महिन्यापासून बघतोय आपण, सगळे बघताय आणि हो, हे अन्याय अत्याचार आपल्याला कुठेतरी थांबवावे लागतील. यासाठी मला एक रखवालदारची निशाणी मिळालेली, तरी मी माझ्या कामगारांचं पूर्णपणे रखवाली करेल ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि वचन देतो. तरी मला तुम्ही कुठल्याही याच्यात न मागे पुढे पाहता भरघोस मतांनी विजयी करा ही अपेक्षा मी तुमच्याकडून बाळगून आहे. आपला.